सांगलीमध्ये खुनाचं सत्र थांबतच नसून गुन्हेगारी घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते आहे. आज सकाळी 100 फुटी रोडवरील घाडगे पाटील शोरूमसमोर एका भाजी विक्रेत्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. 100 फुटी परिसरात दररोज सकाळी होलसेल भाजी बाजार भरतो. पहाटेपासून येथे विविध प्रकारच्या भाज्यांची खरेदी विक्री केली जाते आणि याच बाजारात महेश कांबळे, पूर्ण नाव माहीत नाही, हा कोथिंबिरी विक्रीचं काम करत आहे. दरम्यान अज्ञात काही इसमांनी त्याच्या डोक्यात दगड आणि चाकूने वार करत त्याचा निर्घृण खून केला आहे आणि ते आरोपी घटनास्थळावरून पसार झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार मृत महेश कांबळे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. तो यापूर्वी एका गुन्ह्यात शिक्षा भोगून नुकताच बाहेर पडला होता, अशी माहिती समोर आली आहे. आणि या घटनेनंतर सांगली शहर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले.